एक साधा विचारसुद्धा एक साधा विचारसुद्धा तुमचं आयुष्य उजळू शकतो. म्हणून नेहमी नवे विचार मिळवत राहा. प्रत्येक गोष्टीची कॉपी करता येते, प्रत्येक गोष्टीची कॉपी करता येते, पण वागणूक, संस्कार आणि ज्ञान यांची कॉपी कधीच करता येत नाही, कधीच करता येत नाही. पैसा कमवायला जेवढी अक्कल लागते त्यापेक्षा जास्त अक्कल तो योग्य ठिकाणी खर्च करायला लागते. रंग पाहून माणसाचा स्वभाव कधीही शोधू नका. निष्ठावंत आणि चांगले लोक हे नेहमी साधारणच असतात. लक्षात ठेवा, एखाद्याची चूक ही त्याच्या कानात सांगा, गावभर नाही. अशाने तुमची किंमत वाढेल, अशाने तुमची किंमत वाढेल. आजपासून एकच गोष्ट कायम लक्षात ठेवा, आपण परिस्थितीला कधीही शरण जाता कामा नये. परिस्थिती आपल्याला शरण गेली पाहिजे. शब्दांची निवड चुकली की वाक्य बिघडते, शब्दांची निवड चुकली की वाक्य बिघडते आणि माणसांची निवड चुकली की आयुष्य बिघडते, आयुष्य बिघडते. गैरसमज सत्य ऐकू देत नाही, गैरसमज सत्य ऐकू देत नाही, अहंकार सत्य पाहू देत नाही, सत्य पाहू देत नाही. चांगलं वागा, लोक वाईटच बोलतील, चांगलं वागा, लोक वाईटच बोलतील, जशास तसं वागा, लोक लायकीत राहतील. काही गोष्टी देवावर सोपवण्याचा अधिकार त्यांनाच असतो ज्यांचे प्रयत्न प्रामाणिक असतात, ज्यांचे प्रयत्न प्रामाणिक असतात. एक रुपया एक लाख नसतो, पण लाखातून एक रुपया काढला तर लाख राहत नाही. प्रत्येक गोष्टीला किंमत असते, कोणतीच गोष्ट फालतू नसते, कोणतीच गोष्ट फालतू नसते. जिथे विश्वास असेल तिथे पुराव्याची गरजच लागत नाही, मग ती भक्ती असो वा युक्ती असो. नाती टिकवणं आजकाल अगरबत्तीसारखं झालंय. स्वतः जळून जायचं पण दुसऱ्याला सुगंध देत राहायचं. या जगात प्रत्येक माणूस हा समुद्रासारखा खोल आहे आणि त्याचे मन अनेक रहस्यांनी भरले आहे. तुम्ही कितीही म्हणलं की मी समोरच्याला पूर्णपणे ओळखले आहे, पण तसं कधीच नसतं, पण तसं कधीच नसतं.
जे आपल्या हिशोबात बसत नाही, जे आपल्या हिशोबात बसत नाही त्याचा आपण विचार करायचा नाही, मग ते वस्तू असो की माणसं. जेव्हा गरज असते तेव्हा प्रत्येकाची भाषा गोड असते. शहाणा माणूस प्रत्येक वेळी एकांतात आणि कमजोर व्यक्ती नेहमी घोळक्यात दिसतो, नेहमी घोळक्यात दिसतो. ज्या गोष्टी तुम्ही सहन करू शकत नाही, ज्या गोष्टी तुम्ही सहन करू शकत नाही त्या इतरासोबत करूच नका, करूच नका. माणसाला एखादी गोष्ट करायची असेल तर मार्ग सापडतो आणि करायची नसेल तर कारणं सापडतात. प्रत्येक पाऊल योग्य नसते, पण धोके पत्करून त्यातून जे शिकत जातात ते ध्येय नक्की गाठतात, ते ध्येय नक्की गाठतात. धन्यवाद मित्रांनो. Priye Kavite चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.